श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही आता एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहात. गेली अनेक वर्ष तुम्ही फक्त जीवन जगला नाही, तर तुम्ही शनीच्या कठोर असलेल्या कर्मपरीक्षेच्या अग्निकुंडातून तावून सलाखून निघाला आहात. तुमच्या जीवनातील प्रत्येक आव्हान, प्रत्येक आर्थिक समस्या, प्रत्येक नात्यातील ताण हा योगायोग नव्हता, तर तो तुमच्या आत्म्याला अधिक शुद्ध आणि बलवान बनवण्यासाठी आलेला शनिदेवाचा दिव्य न्याय होता. आता या कष्टाचा शेवट झाला आहे. आकाशातील ग्रह नक्षत्र आणि तुमच्या नशिबाच्या पलटावर एक असा बदल नोंदवला आहे जो तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलणार. आता थांबलेल्या श्वासाने ऐका, ती परीक्षा पूर्ण झाली आहे. तुम्ही त्यातून विजेते म्हणून बाहेर पडलेच आहात. तुमच्या या भाग्याचा चक्र भेदून आता तुम्ही एका अशा टप्प्यावर उभे आहात जिथे जुने कर्मबंधन एका क्षणात तुटत आहे. तुमच्या अस्तित्वाच्या पातळीवर आत्म्याच्या गाभ्यातून आणि आध्यात्मिक जागृतीचा एक भव्य काळ सुरू होत आहे. ही केवळ समस्याची समाप्ती नाही, तर तुमच्या नवीन तेजस्वी अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही तयार आहात का? कारण आता तुमचा प्रवास दुःखाकडून मुक्तीकडे आणि सामान्य वैयक्तिक यशाकडून विश्वाला काहीतरी मोठे योगदान देण्याकडे वळणार आहे. पुढे तुम्हाला कळेल की कर्ममुक्ती तुम्हाला कशी मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाच्या कठोर परीक्षेतून तुम्ही जे यश संपादन केले याचे पहिले आणि सर्वात शक्तिशाली फळ म्हणजे तुमच्या मनात येणारी अपूर्व आत्मिक शांती. तुम्ही अनुभवलेली ही शांतता केवळ तात्पुरती विश्रांती नाही, ही आहे तुमच्या कर्मबंधनातून होणाऱ्या मुक्तीची खरी निशाणी. मागील काही काळात ज्या गोष्टीने तुमच्या मानसिकतेला जखडून ठेवले होते, ज्या विचारांनी तुम्हाला रात्री झोपूही दिलं नाही किंवा ज्या नात्यातील ताणतणावांनी तुम्हाला ऊर्जाहीन केलं होतं, त्या समस्या आता आपोआप महत्त्व गमावतील. तुमच्यावर आलेल्या भूतकाळातील अपेक्षेचे ओझे, जबाबदारीचे आणि अपराधीपणाचे ओझे हळूहळू बाजूला सरकेल. तुमचे चित्त आता इतके शांत होईल की पूर्वी तुम्हाला त्रास देणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्षुल्लक वाटेल. हे शनिदेवाने तुम्हाला दिलेले सर्वात मोठे स्वातंत्र्य आहे. जीवनात काही लोक किंवा नाती ही केवळ कर्मबंधनामुळे जोडलेली असतात, ज्यामुळे तुम्हाला काही विशिष्ट धडे शिकायचे असतात. हा काळ त्या नात्याच्या शुद्धीकरणाचा आहे. जुने वाद, गैरसमज, तणाव शांतपणे मिटू लागतील आता. काही लोक ज्याच्यासोबतचा तुमचा कर्मबंध पूर्ण झाला आहे ते तुमच्या आयुष्यातून शांतपणे दूर जातील. हे दुःखद असले तरी विश्वाचे नियोजन आहे. ते तुमच्यासाठी नवीन जागा, नवीन ऊर्जा, नवीन संधी निर्माण करतायत. शनी तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य देतोय, जिथे फक्त तुम्ही व तुमच्या प्रगतीचे सत्य महत्त्वाचे असेल. जेव्हा कर्मबंधन तुटतात तेव्हा तुम्ही बाह्य जगाच्या अपेक्षा आणि दबावापासून मुक्त होता. यापुढे तुम्हाला कोणासाठी चांगले बनण्याची किंवा समाजाला सिद्ध करून दाखवण्याची गरज नाही. तुमच्यासाठी आता फक्त तुम्ही व तुमच्या आत्म्याचे सत्य महत्त्वाचे असेल.
हा अनुभव तुम्हाला भावनिक स्तरावर हलके वाटण्यास मदत करेल, जणू काही तुमच्या पाठीवरचे मोठे ओझे दूर झालंय आणि आता तुम्ही नव्या आत्मविश्वासाने, स्पष्ट ध्येयाने जीवनाच्या रस्त्यावर पुढे चालू शकता. हाच आत्मिक पाया, शांतीचा पाया आहे, ज्यावर तुमच्या नवीन जीवनाची भव्य इमारत उभी राहणार आहे. मित्रांनो, पुढे बघूया की ही शांती मिळाल्यावर गुरुग्रह तुमच्या जीवनात कोणत्या ज्ञानाचा, ध्येयाचा प्रकाश टाकणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाने तुम्हाला कर्मबंधनातून मुक्ती दिल्यावर आता तुमच्या आयुष्यातील सुन्नतेत, शांततेत गुरुग्रहाचा म्हणजे बृहस्पतीचा तेजस्वी असा प्रकाश अवतरणार आहे. मंडळी, गुरु हा केवळ ग्रह नाही, तर तो आहे ज्ञान संगम, अध्यात्म विस्तार आणि भाग्याचा नैसर्गिक अधिपती. तुमच्या चित्तामध्ये, अंतःकरणात ही गुरु ऊर्जा उतरू लागल्यामुळे तुमच्या विचारशक्तीला आणि निर्णय क्षमतेला एक अभूतपूर्व स्पष्टता मिळत आहे. तुम्हाला जाणवेल की ही गोष्ट पूर्वी तुम्हाला गोंधळात टाकत होती, ती आता सहजपणे समजत आहे. ही गुरुची कृपा आहे जी तुम्हाला विवेक व ज्ञान देते. यापुढे तुम्ही भावनिकरित्या तणावापासून आणि भीतीपोटी निर्णय घेणार नाहीत. गुरुच्या प्रभावाने तुमची बुद्धी आता स्थिर होईल आणि तुम्ही प्रत्येक समस्येचे मूळ कारण व त्यावरील उपाय स्पष्टपणे पूर्ण ज्ञानाच्या आधारावर शोधू शकाल. त्यासोबतच गुरु तेजामुळे नकारात्मक आणि संकुचित विचारांना थारा देत नसतो. जुने गैरसमज असतील, अपयश असेल किंवा इतरांनी तुमच्याबद्दल केलेले नकारात्मक भाकीत आपोआप आता दूर होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, शनीने तुम्हाला कठोर परिश्रम शिकवलंय आणि आता गुरु तुम्हाला त्या कर्माच्या फळाची वाट पाहण्याची शांतता देतोय. मित्रांनो, लक्षात घ्या, जीवनात अचानक मोठे चढउतार आले किंवा परिस्थिती तुमच्या नियंत्रणाबाहेर गेली तरी तुम्हाला तुमच्या मनाला आता एक मजबूत सुरक्षा कवच प्राप्त होईल. हो, तुम्ही चिंताग्रस्त न होता सब कुछ ठीक होगा, सर्व काही व्यवस्थित होईल या विश्वासाने परिस्थिती हाताळाल. गुरु तुम्हाला सांगतो की फक्त कर्म करत राहा, फळाची चिंता करण्याची गरज नाही, कारण योग्य वेळी योग्य फळ तुमच्यासाठी निश्चितच आहे. ही निष्काम कर्मयोगाची स्थिती आहे जी तुम्हाला अनावश्यक काळजीपासून मुक्त करते. मित्रांनो, गुरुचा प्रभाव केवळ भौतिक जीवावर नाही, तर तो तुमच्या आध्यात्मिक प्रगतीचा एक पाया आहे. गुरु तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, कुंभ राशीच्या जातकांनो, तुझं ध्येय आता केवळ यश नाही, ते तुम्हाला भौतिक इच्छेच्या पलीकडे पाहण्याचा प्रवृत्त करते आणि तुमचे जीवन आता वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, तर जगाला काहीतरी देण्यासाठी आलंय. गुरुग्रहाच्या कृपेने तुमच्या बुद्धीला मिळालेली स्थिरता आणि ज्ञान तुम्हाला एका महत्त्वपूर्ण निष्कर्षापर्यंत पोहोचवते, जिथे तुमचं ध्येय आता बदलणार आहे. जी व्यक्ती शनीच्या परीक्षेतून उत्तीर्ण होऊन गुरुची कृपा प्राप्त करते, ती केवळ स्वतःच्या भौतिक सुखासाठी जगत नाही.
कुंभ राशीचा जातकांनो, शनीने तुम्हाला कर्मबंधनातून मुक्त केले, जेणेकरून तुम्ही नवीन उच्च दर्जाची सत्कर्म करू शकाल. जेव्हा तुम्ही स्वतःपुरते न पाहता इतरांसाठी काम करता, तेव्हा तुमच्या खात्यात नवीन आणि शुभ कर्म जमा होत असतात. इथून पुढे तुम्ही ज्याची कल्पनाही केली नसेल अशा ठिकाणी तुम्हाला मदत मिळेल. तुमच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी संपूर्ण विश्व तुमच्या बाजूने झुकेल. मात्र ही कृपा एक अत्यंत महत्त्वाच्या अटीवर अवलंबून असते. शनी आणि गुरु एकत्र असताना त्यांनी तुमच्याकडून एकच गोष्ट मागितलेली आहे, अहंकाराचा त्याग. तुम्हाला मिळालेले यश, ज्ञान आणि शक्ती याबद्दल किंचितही गर्व बाळगू नका. नम्रता म्हणजे ह्युमिलिटी हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. जर तुम्ही नम्र राहून श्रद्धेने निस्वार्थपणे पुढे चालला तर विश्वाचे सर्व दरवाजे तुमच्यासाठी खुले होतील. आता एका नवीन अध्यायाची सुरुवात होईल. मास्टर प्लॅन. तुमच्या जीवनाचा आता एक मास्टर प्लॅन तयार झाला आहे, जो तुमच्या सर्व चिंता, जुने वाद किंवा जुन्या बदलावर केंद्रित नाही, तर तो आहे भवितव्य घडवण्यावर. तुम्ही जगाला काय देणार आहात? तुमचे कौशल्य, तुमचा अनुभव, तुमची सहानुभूती या गोष्टीचा उपयोग इतरांच्या भल्यासाठी करणे हे तुमचे नवीन व उच्च ध्येय आहे. या उच्च ध्येयाची पूर्तता करण्यासाठी पुढे आपण बघूया की तुमच्या दीर्घकाळाच्या स्वप्नाची पूर्ती कशी होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील सर्वात अद्भुत टप्पा आता सुरू झाला आहे. शनिदेवाची परीक्षा, गुरुग्रहाची कृपादृष्टी या दोन शक्तिशाली ऊर्जेच्या संयोगाने तुमच्या जीवनात स्वप्नवत गोष्ट घडतील मित्रांनो, आणि ही साकार होण्याची प्रचंड शक्यता वाढली आहे. हे केवळ कोणतेही साधे यश नाही, हे त्या स्वप्नाबद्दल आहे ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष मेहनत केली, अडचणी सहन केल्या आणि देवाकडे प्रार्थना केली. हे स्वप्न तुमच्या करिअरच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्याचे असू शकते, जसे की नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा मोठी पदोन्नती मिळणे. हे तुमच्या वैयक्तिक जीवनाशी जोडलेले असू शकते, जसे की स्वतःचं घर घेणे, परदेशात स्थायिक होणे, इच्छित व्यक्तीसोबत नातेसंबंध स्थिर होणे. तुम्ही जे काही साध्य कराल ते अचानक जादूने होणार नाही. ते तुमच्या भूतकाळातील चांगल्या कर्माचे आणि वर्तमान गुरु शनी संयोगाचे फळ असेल. हे तुम्हाला सिद्ध करेल की विश्वाने तुमच्यासाठी एक दिव्य भव्य योजना तयार केली आहे, ज्यासाठी तुम्ही आधी कसोटीतून जाणे आवश्यक आहे. तुमचा संयम, सहनशक्ती आता संपली आहे. विश्व तुम्हाला बक्षीस देण्यासाठी सज्ज झाले. तुमच्या प्रयत्नाला दैवी मदतीचा हात मिळेल, ज्यामुळे अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा सहज साध्य होईल. या भव्य यशाच्या क्षणी तुम्हाला एकच गोष्ट विसरायची नाही, अहंकार. गुरु व शनी एकत्र असताना तो फक्त त्याच व्यक्तींना पूर्ण आशीर्वाद देते जो नम्र असतात. नम्रता हे कवच आहे मित्रांनो. तुम्हाला मोठं यश मिळाल्यावर अहंकार तुम्हाला पुन्हा कर्मबंधनात अडकू शकतो. त्यामुळे तुमचं यश केवळ तुमच्या बुद्धीमुळे किंवा शक्तीमुळे मिळालं आहे असा गर्व मनात कधीही येऊ देऊ नका. या या यशाचे श्रेय नेहमी परमशक्तीला व तुमच्या चांगल्या कर्माला द्या. जेव्हा तुम्ही अहंकार बाजूला ठेवून पूर्ण श्रद्धेने पुढे चालता तेव्हा तुम्ही विश्वाच्या ऊर्जेला खुले होता. या श्रद्धेमुळे अगदी कठीण परिस्थितीतही योग्य मार्ग आपोआप सापडतो. तुम्ही तुमच्या मार्गातून विनम्रपणे चालत असाल तर विश्व तुमच्या बाजूने झुकते आणि तुमचे काम पूर्ण करण्यासाठी स्वतःच अनुकूल परिस्थिती निर्माण करते. या दैवी कृपेचा फायदा घेण्यासाठी पुढे आपण बघूया की मित्रांनो, कोणता साधन आहे, विशिष्ट साधन किंवा मंत्र जप आहे ज्यामुळे तुमचं जे यश आहे ते स्थिर राहील. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील हा महत्त्वाचा काळ केवळ ज्योतिषीय बदल घेऊन आलेला नाही, तर तो तुमच्या दैवी शक्तीला थेट जोडणी करण्याची संधी देतोय. या नवीन शक्तिशाली ऊर्जेचा पूर्ण फायदा घेण्यासाठी ज्योतिषशास्त्र तुम्हाला पुढे 7 दिवसासाठी एक अत्यंत प्रभावी आणि साधे साधन सुचवत आहे, जसा की मन शांतीसाठी शक्तिशाली मंत्र जप. या काळात तुमच्या मनाला स्थिरता आणि योग्य दिशा देण्यासाठी पुढील मंत्र अत्यंत महत्त्वाचा आहे, जसं की ओम श्री शनीश्वराय नमः. मित्रांनो, पुढील 7 दिवसामध्ये सूर्योदयापूर्वी आणि किंवा ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठा, शांत ठिकाणी बसा आणि हा मंत्र 7 वेळा म्हणा. मित्रांनो, हे बीज अक्षर शनिदेवाची नकारात्मक ऊर्जा शांत करते, तर मंत्राचा जप तुमचे मन स्थिर करते आणि तुम्हाला योग्य कर्म देण्याची दिशा दाखवते. लवकरच उठल्यामुळे तुम्ही सकाळच्या शुद्ध सकारात्मक ऊर्जेचा अनुभवही घेता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या थेट विश्वापर्यंत पोहोचवण्यास हे ब्रह्मांड मदत करतं. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला आपले शुभ स्वप्न दर्शन होऊ शकते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला पाणी, सोने, मंदिर, शुभ वस्त्रे दिसली तर तुमच्या जीवनात धन, ज्ञान आणि शुद्धीकरणाचा संकेत मिळू शकतो या 7 दिवसाच्या काळात. त्यासोबतच दुर्लक्ष न करण्याचे आव्हान आहे की ही स्वप्न किंवा मनात येणारे विचार दुर्लक्षित करू नका. तुमच्या अंतर्ज्ञानाने दिलेले हे संकेत तुम्हाला पुढील आयुष्यातील मोठ्या संधी आणि आव्हानाबद्दल मार्गदर्शन करतील. तुमच्या ज्ञानाचा आणि संयमाचा वापर करून या संकेताचा अर्थ समजून घ्या. मित्रांनो, या 7 दिवसामध्ये तुमच्या प्रार्थना थेट ऐकल्या जाणार आहेत. तुमच्या मनात आलेली कोणतीही शुद्ध इच्छा किंवा सद्भावना विश्वाला कळेलच आणि त्यातूनच मित्रांनो, ही वेळ आहे तुमचे स्वप्न, महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी विश्वाकडून होकार मिळवण्याची. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांनी लवकर तुमचे यश व तेज पाहतील. तुमच्या नम्रतेमुळे तुम्हाला सन्मान, आदर मिळेलच आणि हा काळ केवळ बदलाचा नव्हे तर स्वप्न साकार होण्याचा असणार आहे. या साधनेचा अवलंब करा आणि नवीन तुमच्या जीवनात नवीन तेजस्वी जीवनाचा अनुभव घ्या.
कुंभ राशीच्या जातकांनो, या बदलाचा पहिला टप्पा तर आता सुरू झाला. पुढील टप्पा याहून अधिक शक्तिशाली आहे. विश्वाचा, ब्रह्मांडाचा हा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज कृपा राहू दे असे पूर्ण श्रद्धेने लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.